प्रपंच करतो आवडीने, परमार्थ मात्र सवडीने. नाही पूजा नाही ध्यान, तुझे फक्त मोबाईलशी अनुसंधान. नामस्मरण बोरिंग फार, त्याने काय होणार यार. देवाने करावी कृपा खास, गप्पा मारतो तासन तास. जप करतो माळेवर, पण खरे प्रेम पैशावर. खिचडीसाठी करतो उपास, भक्तीमध्ये पूर्ण नापास. स्वतःच्या पानात वाट्यांची दाटी, नैवेद्याला छोटीशी वाटी. संकट आल्यावर देव आठवतो अन नवस बोलून डील करतो. अभिषेक मोठ्या थाटात करतो, रिटर्नवरती डोळा असतो, सर्व करतो स्वतःसाठी, पण देव हवा सदा पाठी. देवाकडं सारखं मागणं, माणसा तुझं काय हे रे वागणं. शक्ती दे, युक्ती दे, बुद्धी दे, विद्या दे, नोकरी दे, घर दे, बायको दे, मुलं दे, सुख दे, समाधान दे, यश दे, कीर्ती दे, आणि हे सर्व कायम टिकू दे, असाही देवावर दे. हसून देव म्हणतो, <laughs> माणसा थकलो तुला देऊन सारखा. मागण्या मागतोस फारच मस्त, पण एवढा नाही रे मी स्वस्त. मागून मागून थकत नाहीस, thank you सुद्धा म्हणत नाहीस, भक्तीमध्ये करतोस लबाडी, अरे कुठे चालली तुझी गाडी. एवढं सगळं तर द्यायचं म्हणतोस, पण माझ्यासाठी काय करतोस? थोडीफार आठवण काढून मलाच तुझी सेवा करायला सांगतोस. अरे राजा, एकदा तरी म्हण, देवा मला भक्ती दे, मनी तुझे प्रेम दे, पायी तुझ्या मुक्ती दे, तुझे गीत गाण्यासाठी कंठामध्ये सूर दे, तुझे रूप बघण्यासाठी डोळ्यामध्ये भूक दे, तुझा महिमा ऐकण्याची कानांना या आस दे, तुझं नाम घेण्यासाठी माझा प्रत्येक श्वास दे. सुटो माझी आसक्ती, लाभो मला विरक्ती, अंतकाळ साधण्या इतके नामामध्ये प्रेम दे. अंतकाळ साधण्या इतके नामामध्ये प्रेम दे. हरे कृष्ण. मित्रांनो, कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजची ही कविता आपणास कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.